छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेतकऱ्याला भाव, शेतकऱ्याला भाव, कर्जमाफी, कर्जमाफी, शेतकऱ्याला भाव, सोयाबीनला भाव. जय शिवाजी, जय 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 शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. विजय असो, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
शिवसेनेच्या वतीने जन अधिकार मोर्चा आम्ही आज काढून आम्ही या सरकारचे जो हुकुमशाही पद्धत आहे, जो ज्याप्रमाणे हे सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष करताय, ग्रामीण भागाच्या लोकांना दोन हजार बावीस पर्यंत घरकुल देण्याची, प-, पक्के घर देण्याचे देशाचे पंतप्रधान यांनी सांगितले होते, पण आताही लोकांना घरकुल भेटत नाही आहे. आणि जो बेरोजगारी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणे प्रमाणात वाढली आहे, पण सरकार कुठेही पुढाकार घेऊन त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न करत नाही आहे. विधवा, अपंग, वृद्ध जो आहे यांना मिळणाऱ्या मानधनात वाढ झाली पाहिजे. ग्रामीण भागात जो घरकुलचे फक्त एक लाख वीस हजार देते, तर एक लाख वीस हजारामध्ये घरकुल बनत नाही, त्याचा, त्याच्या मानधना, त्याच्या अनुदानामध्ये वाढ होऊन तीन लाख कमीत कमी झाले पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावावर इतका मोठा स्वप्न ग्रामीण भागाच्या घर, अ, घरकुल धारकांना, गोरगरिबांना दाखवलं, पण बारा कोटी रुपये या वर्धा जिल्ह्यातले थकीत आहे, जो अद्यापही फंड वर्धा जिल्ह्यापर्यंत पोहोचला नाही आहे, म्हणून लोकांचे घरकुलचे काम प्रलंबित आहे. हे सगळे मागणी घेऊन कापसाला भाव चौदा हजार भेटला पाहिजे, सोयाबीनला दहा हजार रुपये भाव भेटला पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, असे जनतेच्या अधिकारांचे मागणी घेऊन आम्ही आज वर्धा जिल्हाधिकारी कार्यालय मध्ये आम्ही धडक दिली आहे आणि जिल्हाधिकारी वर्धाच्या माध्यमांना आम्ही राज्य सरकारला पत्र देत आहोत की हे जनतेचे प्रलंबित काम तुम्ही तत्काळ मार्ग मार्गी लावा, अन्यथा आम्ही यावरूनही मोठ्या तादादमध्ये मोर्चा घेऊन मुख्यमंत्रीचा जो शासकीय निवासस्थान आहे मुंबईला वर्षा, तिथे येऊन आम्ही आंदोलन करू आणि मोठ्या संख्येनं आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करू आणि जेव्हापर्यंत या शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही, घरकुल धारकांना न्याय भेटत नाही, आम्ही मुंबई सोडणार नाही असा इशारा आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून दिला आहे आणि हे सरकार चले जाओ असा आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सांगत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
छत्रपती.